सो त्यामुळे मुलांच्या नावाने इन्शुरन्स पॉलिसीज घेणं ह्याच्यासारखी वाईट गुंतवणूक कल्पना दुसरी कुठलीही नाही. वॉरन बफेंचं एक फार सुंदर वाक्य आहे की मुलांसाठी इतके पैसे सोडा की त्यांना वाटलं पाहिजे की मी काही करू शकतो, पण इतके पण सोडू नका की वाटेल काहीच करायची गरज नाही. जर आपण फळाच्याच चिंतेमध्ये राहिलो तर कर्माचीच क्वालिटी बिघडते, आणि जर कर्माचीच क्वालिटी बिघडली तर फळ बिघडलेल्याच क्वालिटीचं आयुष्यात येतं. मुलं म्हणतात मला एरोनॉटिकल इंजिनियर व्हायचंय पप्पा. ते एरोनॉटिकल इंजिनिअरिंग होण्यासाठी लागणारी ॲप्टिट्यूड ह्यात आहे नाही आहे, नाही त्याचं स्वप्न आहे मी पूर्ण करेन, मी लोन काढीन, मी कर्जाचा हप्ता भरीन. अहो त्याला एज्युकेशन लोन मिळू शकतं, तुमच्या रिटायरमेंटला या लोन कोण देणार? तर आज तुमचा 10 वर्षाचा मुलगा 20 वर्षाचा असताना काय करेल, कुठल्या करिअरमध्ये असेल, काय जगामध्ये घडलेल्या असतील गोष्टी, या सगळ्या गोष्टी बदललेल्या असतील. पण मित्रांनो, एक गोष्ट ठामपणे कॉन्स्टंट राहू शकते, ती म्हणजे आर्थिक संस्कार. एक गोष्ट मात्र टाळणं फार गरजेची आहे, ती म्हणजे मुलांच्या नावाने घेत असलेले इन्शुरन्स पॉलिसीज. लक्षात घ्या, तो जरी आपल्यासाठी मुलांची भविष्याची गुंतवणूक म्हणून आपण जरी बघत असलो तरी त्यामध्ये जर इन्शुरन्स कंपोनंट इन्व्हॉल्ड असेल तर तो नियमांप्रमाणे ते गुंतवणुकीचं प्रोडक्ट जातं IRDAच्या अंडर, ते SEBIच्या अंतर्गत राहत नाही. ते सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाच्या अंतर्गत नसतं तर IRDAच्या अंतर्गत असतं. SEBIच्या अंडर जर असेल तर एक्सपेन्स रेशो 2-2.5% पलीकडे जात नाही. पण IRDAच्या अंतर्गत गेला, त्याच्यामध्ये एकदा इन्शुरन्स कंपोनंट इन्व्हॉल्व झाला की वेगवेगळ्या हेडर्स खाली 45% एक्सपेन्स रेशो नेता येतो. सो त्यामुळे मुलांच्या नावाने इन्शुरन्स पॉलिसीज घेणं ह्याच्यासारखी वाईट गुंतवणूक कल्पना दुसरी कुठलीही नाही. ज्याच्यासाठी अगदी छान छान गोंडस गोजीरवाणी नावं बनवून तुम्हाला अधिक इमोशनल करणारे ॲडव्हर्टाईज दाखवून, त्या रिलेटेड असे छान छान ब्रोशर दाखवून एजंट मंडळी त्या गोष्टी विकत असतील. पण माझ्या दृष्टीने त्यांच्यासारखं मोठं आर्थिक पाप दुसरं कुठलंही नाही आजच्या काळात. पूर्वीच्या काळात ज्यावेळेला काही गोष्टींची उपलब्धताच कमी होती त्यावेळेची परिस्थिती वेगळी आहे, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला खूप वेगवेगळ्या गुंतवणुकांचे ॲव्हेन्यूज उपलब्ध असताना देखील आपण इन्शुरन्स रिलेटेड इन्व्हेस्टमेंट्स हे इन्शुरन्स लिंक्ड इन्व्हेस्टमेंट्स जर मुलाच्या भविष्यासाठी करत असू तर मला सांगा, आपल्या लहान मुलाच्या नावाने काढलेला जीवन विमाच आहे, काय उपयोग त्याचा?
जीवन विमा, टेक्निकली तो जीवन विमा उतरवला गेलेला असतो कायदेशीर नजरेत, जेणेकरून मोठा एक्सपेन्स रेशो काढता येईल, त्यातनं मोठंसं कमिशन घेता येईल. पण आपल्यासाठी ती गुंतवणूक, त्यांच्यासाठी तो जीवन विमा. असा मग your 6 is 9 to me and my 9 is 6 to you, अशा फेऱ्यामध्ये अडकलेली ती गुंतवणुकीचा ऑप्शन ठरतो. त्यामुळे अशा ऑप्शन्सना मात्र आपण बोललं नाही पाहिजे. ही गोष्ट आपल्या भावनेवरती विजय मिळवण्यासाठी अतिशय गरजेची आहे. तर आपल्याला मुलांचं भविष्य देखील चांगल्यारीत्या घडवता येईल. कारण का तर वॉरन बफेंचं एक फार सुंदर वाक्य आहे की मुलांसाठी इतके पैसे सोडा की त्यांना वाटलं पाहिजे की मी काही करू शकतो, पण इतके पण सोडू नका की वाटेल काहीच करायची गरज नाही. लक्षात येत आहे? सो त्यामुळे मुलांसाठीच आर्थिक नियोजन करत असताना आणि त्यासाठी आपण काय भावना देतोय. आज अनेक पालकांबाबत मी असं बघतो की म्हणजे स्पेसिफिकली जे आजचे जेनझी आहेत ना, जे 24-25 वर्षाची मुलं आहेत, ती ज्याला गुंतवणुका वगैरे करायला येतात त्याला मी त्यांच्याशी बऱ्याच गप्पा मारतो. त्याच्यातनं मला जाणून घ्यायचं असतं की त्यांची पैशाची पहिली कल्पना काय होती, पैसे येतात कुठून. तर मोस्ट ऑफ लोक म्हणतात काय ही मुलं की त्या काळामध्ये ATM त्यांनी लहानपणापासून बघितलेले, आई बाबा पैसे कुठून आणतात, तर ते काचेच्या AC असलेल्या बॉक्समध्ये जातात, तिकडनं नोटा आणतात आणि एखादंच खेळणं घेऊन येतात. मी दरवेळेला मागतो त्यांच्याकडे जरा जास्त नोटा काढल्या पाहिजेत, म्हणजे मी अख्खं दुकानच घेऊन टाकीन, पण हे दरवेळेला एकच खेळणं घेऊन येतात, नोटाच कमी काढतात, असं मला लहानपणी वाटत होतं. म्हणजे पैसे येतातच कसे आयुष्यात, त्याच्यासाठी काय कर्म करावं लागतं ह्याची देखील जाणीव आपण करून देत नसू मुलांना, तर आपण जणू काही हा आयुष्यात पेपरच नाहीये असं 20-25 पर्यंत दाखवतो आणि नंतर अचानक त्याच्या पॅकेजची चर्चा सुरू करतो. हे पूर्णपणे
Black.
तू शिक आम्ही आहोत, तू शिक मी आहोत, आता तू शिकलास आता बोल,
Ani.
तुरंत क्रियमाण कर्म. आम्हाला संचित कर्म विर्म काय आवडत नाही. पहिलं पॅकेजच माझ्या मुलाचं 25 लाख होतं, मग मी माझ्या इतर शेजाऱ्यांना फोमो देत फिरतो.
तुमच्या मुलाला काय 7-8 लाखाचं पॅकेज, हा ठीक आहे, माझ्या मुलीचं 25 लाखाचं इंजिनिअरिंग केलं, 25 लाखाचं पॅकेज. पण ज्यांना माहीत पण नसतं इंजिनियर काय करतात, त्या वयातली मुलं पण म्हणतात मला इंजिनिअरिंग करायचंय. तर डॉक्टर व्हायचं म्हटलं तर मी समजू शकतो, काहीतरी
करावं.
रोग्याला तपासेल, औषधं देईल, ऑपरेशन, काहीतरी इमेज असेल. इंजिनियर नक्की काय करतो ही 13, 14, 15 वर्षाच्या मुलासमोर काय इमेज आहे? त्याच्यासमोर इमेज काय? मोठ्या पॅकेजची नोकरी लागते. दिला आपण कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन वगैरे, हे सगळे अपना कुछ ताल्लुक नाही इससे. हे असं विसरून नाही चालणार ना. लक्षात घ्या, जर आपण फळाच्याच चिंतेमध्ये राहिलो तर कर्माचीच क्वालिटी बिघडते, आणि जर कर्माचीच क्वालिटी बिघडली तर फळ बिघडलेल्याच क्वालिटीचं आयुष्यात येतं. सो हेच तर सांगितलंय, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अनेक जण तावा तावानी म्हणतात हा म्हणजे फळाचा काही विचारच नाही करायचा, त्यालाच तर म्हणतात संचित कर्म. तुम्ही कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. तुमच्या कर्माचं योग्य फळ येण्यासाठी आज नाही तो कल आएगा वो दिन, आएगा वो पल. सो त्यासाठी म्हणून ती टेस्ट डेव्हलप करणं हे संस्कारक्षम वयामध्ये करणं गरजेचं आहे. त्यासाठी गुंतवणुकांचा जर्नी दाखवणं गरजेचं आहे. SIP सारखी सुंदर व्यवस्था आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आम्ही आताच SIPचा मास्टर क्लास म्हणून देखील पुणे कार्यालयातनं प्रोग्राम घेतला होता, त्याचा फर्स्ट पार्टचा व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवरती कालच रिलीज झालाय, तो देखील तुम्ही बघा. ही SIP म्हणजे सिस्टमॅटिकली इन्व्हेस्टमेंट करत राहणं हे देखील संचित कर्माची टेस्ट डेव्हलप करणारी गोष्ट आहे. की मी इन्व्हेस्टमेंट करतोय आणि मार्केट पडतंय, मला नकारात्मक भावना येणार आहे की मी इन्व्हेस्ट करत करत 80,000 इन्व्हेस्ट केले, त्याची व्हॅल्यू आता 70,000 दिसते, मी टाकतोय पैसे आणि मायनसमध्ये दिसते, हे काय चाललंय? पण मला कच्चा माल कमी किमतीत मिळत चाललाय आणि माझा गुंतवणुकीचा उद्देश, मी जे डिफर्ड स्पेंडिंग केलंय ते उद्देश जर 12 वर्षानंतर असेल, आज ते पैसे मला लागणारच नसतील, तर आज त्या 80,000ची 70,000 झालेली व्हॅल्यू मला फक्त इथे थोडीशी वेदना देईल, त्या पलीकडे ऍक्च्युअली माझे पैसे कमी झालेत का? नाही झालेत. ही संचित कर्माची टेस्ट स्वतः आधी डेव्हलप करणं हे गरजेचं आहे. आणि यासाठी म्हणून पैसे कमवणं हे तुम्ही तुमच्या एज्युकेशनमधनं, आतापर्यंतच्या शिक्षणातनं, केलेल्या अनुभवातनं, कामातनं तुम्ही पैसे कसे कमवायचे हे कळलेलं आहे. आपण काय म्हणतो, ऍक्टिव्ह इन्कम आणि passive income. So it is active income. पैसे कसे कमवायचे ऍक्टिव्ह सोर्सेसमधनं हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. पण आता त्याला पॅसिव्ह सोर्सेसमधनं कसं कन्व्हर्जन करायचं आणि त्याच्यामधली जोखीम कशी घ्यायची हे पूर्ण एक मोठं शास्त्र आहे. हे शास्त्राचा अभ्यास केलेल्या गुंतवणूक सल्लागाराचा सल्ला घेऊन जर आपण गुंतवणुका करत असू तर it is disciplined way to look at your investment and financial life. हे करताना जर आपल्या पुढच्या पिढीने देखील आपल्याला पाहिलं तरच ते देखील अशा प्रकारे व्यवस्थित सुविद्य सल्लागाराच्या दृष्टिकोनांनी सल्ला घेऊन आपल्या गुंतवणुकांचा आणि आर्थिक प्रवास हाकतील. DIY culture म्हणजे do it your self, तर प्रत्येक गोष्ट आपणच करणं. मग आपल्याकडे 12 बलुतेदार व्यवस्थाच का होती? कुंभार शेती पण करत असता, पण कुंभाराने जर शेती पण केली असती तर तो एक वाईट दर्जाचा शेतकरी झाला असता. धान्य उगवलं असतं पण क्वालिटी, क्वांटिटी सगळंच दुय्यम दर्जाचं झालं असतं. तसंच शेतकऱ्यांनी ठरवलं असतं की माझी मडकी बिडकी मी काय कुंभाराकडनं आणणार नाही, DIY करणार, मी स्वतःच बनवणार. तर दुसऱ्या तिसऱ्या दर्जाचा कुंभार शेतकरी झाला असता आणि त्यांनी त्याची मडकी बनवली असती. असं का आपलं आयुष्य फायनान्शियल लाईफ जगावं? जर आपण आजारी पडत असू तर आपण DIY करायला जातो का? माझ्या वडिलांना आता हार्ट अटॅक आलाय, मी DIY करणार, डॉक्टरची काही गरज नाही. मी काही 4 व्हिडिओ बघितलेत युट्यूबवरती, हार्ट अटॅक आल्यावरती कसं वागतात, त्या प्रकारे मी आज माझ्या वडिलांना वाचवणार. असं करायला जातो का आपण? नाही करायला जात ना. आपण तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेतो. बरे तो तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टर असेल, तो तज्ज्ञ कार्डिओलॉजिस्ट असेल, पण आपण तज्ज्ञ त्यातल्या व्यक्तीच्या सल्ल्याने ही गोष्ट करतो. मग आज अख्खे रोजचे 8-9 तास दिवसातले आपण घालवून आपले बौद्धिक श्रम, शारीरिक श्रम, वेळ हे सगळ्याची आहुती देऊन जे पैसे कमवतो त्या पैशाला कसं गुंतवावं ह्याच्यासाठी 4-2 व्हिडिओ बघून मी निर्णय घेत असेल तर हा देखील त्या आपल्या कमावलेल्या पैशावरचा अन्यायच आहे. त्याचं नियोजन कसं करावं ह्याचं देखील एक शास्त्र आहे. ते शास्त्र शिकलेले जी सुविद्य मंडळी आहेत त्यांचा जर आपण सल्ला घेतला आणि या गुंतवणुकांच्या जर्नीकडे जर आपण पाहिलं तर आपण याबद्दल अधिक सक्षम होऊ. मला सांगा, भगवान श्रीकृष्ण हे सारथ्य करत होते महाभारतामध्ये. अर्जुन काय कमी क्वालिटीचा म्हणजे दुय्यम दर्जाचा योद्धा होता का? युद्ध करणं त्याला एकट्याला जमणार नव्हतं. मध्ये जरा एकदम चांगल्या क्वालिटीचा बाण मोठा श्रीकृष्ण मारणार होता, म्हणून त्यांनी सारथ्य करायला घेतलेलं. अर्जुन त्या काळातला सर्वश्रेष्ठ धनुर्धारी, सर्वश्रेष्ठ योद्धा होता. त्या सर्वश्रेष्ठ योद्ध्यांनी देखील सोबत का सारथ्य घेतलं श्रीकृष्णाचं? युद्ध करण्यासाठी त्याची गरज नव्हती, निर्णय घेण्यासाठी गरज होती. पैसे कसे कमवायचे हे तुम्हाला सांगण्यासाठी आर्थिक सल्लागाराची गरज नाहीये. पैसे जे कमवलेले आहेत त्याची गुंतवणुकीचा निर्णय कसा घ्यायचा आणि माझ्या आर्थिक आयुष्यात जे उलथापालथी घडतायत आणि जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पण उलथापालथी घडतायत. ट्रम्प काका टेरिफ बदलायचं म्हणतायत, तसे ट्रम्प काकांच्या जागेवरती अजून 10 वर्षानंतर अजून वेगळे अमेरिकन काका येतील, किंवा अमेरिकेचीच जागा समजा चीननी भारतानी कोणी घेतलेली असतील, त्यांनी अजून काय पुढे निर्णय घेतले, त्याच्यातनं वर्ल्ड ऑर्डर ही सतत बदलत राहणार आहे. तसंच मी आर्थिक आयुष्यामध्ये मी म्हणतोय आत्ता असं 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 जगीन, पण पुढे जाऊन 2 वर्षात माझ्या आयुष्यात काय लिहून ठेवलंय हे मला या क्षणाला काय माहिती. माझ्या देखील आयुष्यात बरेच उलथापालथी घडणार आहेत, त्यावेळेला माझे आर्थिक निर्णय काय घेतले पाहिजेत, मी माझ्या आर्थिक योग्यतेप्रमाणे किती किमतीची गाडी घेतली पाहिजे, मी किती किमतीचं घर घेतलं पाहिजे. ते अगदी जी तरुण मुलं आहेत त्यांनी मोबाईल फोन देखील कुठला कधी घेतला पाहिजे, या सगळ्या बाबत पण आर्थिक सल्ला विचारला गेला आर्थिक सल्लागाराला तर सांगितलं जाईल. पण तुम्ही फक्त विचारता रिटर्न किती मिळेल सांगा. तर जर 2-2.5 किलोमीटरवरचा प्रवासामध्ये किती स्पीड ठरवता येईल हे देखील आपल्याला सांगता येत नसेल तर 10 वर्षामध्ये स्पीड किती इन्व्हेस्टमेंटचा येईल हे सांगणारा एक मूर्ख, ऐकणारा अजून मूर्ख.
की ज्या पुढच्या 10 वर्षाच्या काळात काय घडणार आहे हे आपल्याला काहीच माहित नाही. फक्त आपल्याला काय घडणार आहे हे जाणून घेण्यापेक्षा, ते भविष्य प्रेडिक्ट करायला जाण्यापेक्षा मला जायचंय कुठे हे ठरवणं गरजेचं आहे ना. उदाहरणार्थ जर गुंतवणूक हा प्रवास असेल तर मला आज इकडनं स्वारगेट स्टेशन पर्यंत जायचं असेल तर स्वारगेट इकडनं 2.5 किलोमीटरवर आहे. Rickshaw can be a good vehicle for me. पण मला माझ्या मुंबई ऑफिसला लोखंडवाल्याला जायचंय, रिक्षात बसून चालेल? नाही चालणार. मला दिल्लीला जायचंय, गाडीत जाऊन पण चालेल, फ्लाईट किंवा ट्रेनचा विचार करायला लागेल. सो जायचं कुठे आहे आणि जायचं कधी आहे यावरती आपण ठरवतो जायचं कशानी, हो की नाही? तीच गोष्ट गुंतवणुकीच्या जगात देखील ऍप्लिकेबल आहे. अनेक जण आम्हाला आमच्या युट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेजवरती कमेंटमध्ये त्यांचा पोर्टफोलिओ टाकतात आणि सांगतात सर रिव्ह्यू करून सांगा. म्हटलं अरे मग मी रिक्षाने प्रवास करतो, योग्य आहे की नाही सांगा. अरे पण तू जातोय प्रवास करायला कुठे आणि पोचायचं कधी आहे?
Yes,
नाही मी विमानाने जातोय. अरे पण मुंबई टू पुणा विमानाने जात असशील तर 2 तास आधी थांबा, नंतर अर्धा तासाचा प्रवास करा आणि परत बाहेर या, म्हणजे गेले ना 3-3.25 तास. तसंच जर गाडीत सरळ बसला असतास तरी सुद्धा 3 तासात एक्सप्रेस हायवेनी येशील. जायचं कधी आहे आणि जायचं कशासाठी आहे ह्यावरती व्हेकल ठरते. माझी व्हेकल बरोबर आहे की नाही नुसतं सांगा. याला पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणं नाही म्हणत. तुमच्यासाठी हा पोर्टफोलिओ योग्य असेल, पण तुमच्या मित्रासाठीच, जो तुमच्याच वयाचा आहे, तुमच्याच शाळेत शिकलाय, तुमच्याच कॉलेजमध्ये, तुमच्याच कंपनीत कामाला आहे, सेम पदावर आहे, तरी सुद्धा त्याच्यासाठीच तो पोर्टफोलिओ योग्य ठरेलच असं नाही. कारण का त्याची बायको कमवतेय की नाही, त्याला मुलं किती आहेत, त्याचे आई वडील त्यांनी त्याला काय ॲसेट सोडल्यात की नाही सोडल्यात, यावरती त्याची रिस्क ॲपिटाईट आणि तुमची रिस्क ॲपिटाईट बदलते. या सगळ्या गोष्टी जीवे जीवस्य जीवनम ही अख्खी इकोसिस्टीम नीट समजून घेऊन प्रवास कुठे करायचा आहे, कधी करायचा आहे हे समजून घेऊन गुंतवणूक सल्लागार त्याबद्दलचं नियोजन करून देत असतो. आणि जर मुलांसाठीच्या पण इन्व्हेस्टमेंट करायच्या असतील तर मुलांच्या शिक्षणासाठीच्या तरतुदी, मुलाच्या लग्नासाठीच्या तरतुदी आणि मुलाला त्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला आर्थिक हातभार काही द्यायचा आहे, त्याला व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याच्यासाठी कॅपिटल द्यायचं आहे, अशा काही गोष्टींसाठी जर तुम्हाला नियोजन करायचं असेल तर त्या त्या प्रकारे त्याचे त्याचे वेगवेगळे बास्केट्स आखून घेणं हे गरजेचं आहे. म्हणजे लोक अख्खा आपल्या पोर्टफोलिओला म्हणतात की हा माझा पोर्टफोलिओ, पण आर्थिक नियोजनकाराकडे तुम्ही गेल्यावरती सगळ्यात पहिली गोष्ट घडते की पोर्टफोलिओ विदिन पोर्टफोलिओ, म्हणजे हा माझ्या रिटायरमेंटचा फंड आहे, हा माझ्या मुलांच्या शिक्षणाचा फंड आहे. मुलं म्हणतात मला एरोनॉटिकल इंजिनियर व्हायचंय पप्पा, मला पण ते एक वर्ष सुनीता विल्यम्स सारखं राहून यायचंय. पण ते एरोनॉटिकल इंजिनिअरिंग होण्यासाठी लागणारे ॲप्टिट्यूड यात आहे नाही आहे, नाही त्याचं स्वप्न आहे मी पूर्ण करेन, मी लोन काढीन, मी कर्जाचा हप्ता भरीन. अहो त्याला एज्युकेशन लोन मिळू शकतं, तुमच्या रिटायरमेंटला या लोन कोण देणार? सो त्यामुळे तुमच्या रिटायरमेंटचे फंड्स वेगळे ठेवणं, त्याच्या शिक्षणासाठीचे फंड्स वेगळे ठेवणं, लग्नासाठीचे फंड्स वेगळे ठेवणं, या दरम्यानच्या काळात कुठली इमर्जन्सी आली तर त्या इमर्जन्सीला तोंड देण्यासाठीचे फंड्स हे वेगळे ठेवणं, या प्रत्येकाचा गुंतवणुकीचा वेगवेगळा पोर्टफोलिओ होईल ना. अशा प्रकारे या सगळ्या जर्नीकडे पाहणं हे येत्या काळात अतिशय महत्वाचं आहे. आता अनेक जण म्हणतात म्हणजे 15-20 वर्षापूर्वी याची सगळ्याची काही गरज नव्हती फार आम्हाला. अहो 15-20 वर्षापूर्वी तेवढे पैसे पण नव्हते तुमच्याकडे. आजचा काळ असा आहे की ज्या गोष्टी आपल्याला लहानपणी या श्रीमंत मंडळींकडे, घरंदाज मंडळींकडेच असतात, अशा ज्या काही गोष्टी होत्या ते कॉमनली सगळ्यांकडे दिसायला लागल्या. आठवा लहानपणी कलर टीव्ही किती जणांच्या घरी होता, घरी फोन किती जणांच्या घरी होता, घरी वॉशिंग मशीन किती जणांच्या घरी होतं, आणि आज ऑलमोस्ट सगळ्यांच्या घरात आहे. किंवा किमान शहरांमध्ये राहणाऱ्या ऑलमोस्ट सगळीकडे तुम्हाला या गोष्टी सहज आणि कॉमनली दिसायला लागल्या, ज्या एकेकाळी फक्त रेअरली काही समृद्ध घरांमध्येच दिसत होत्या. त्यामुळे येता जो काळ आहे हा काळ इकॉनॉमिकली खूप मोठ्या प्रमाणात बदलतोय. इथे पैशाचं प्रमाण अर्थव्यवस्थेत बदलतंय, पण या प्रमाण बदलत्या काळात आपल्याला लागणारे पैसे जे आहेत त्याचं देखील प्रमाण बदलतंय, कारण का आता लाईफस्टाईल बदलते, पूर्ण आयुष्यच बदलतंय. 10 वर्षापूर्वी विचार केलेला AI वरनं काहीतरी करता येईल आणि काहीतरी मी काय कुठला तो जिबली काय जिबलीचा फोटो करून डीपी वरती ठेवीन, असं 10 वर्षापूर्वी ज्याला व्हॉट्सअप वापरायला घेतलं असेल नवीन त्याला वाटलेलं.
पण हे जर घडू शकत असेल तर आज तुमचा 10 वर्षाचा मुलगा 20 वर्षाचा असताना काय करेल, कुठल्या करिअरमध्ये असेल, काय जगामध्ये घडलेल्या असतील गोष्टी, या सगळ्या गोष्टी बदललेल्या असतील. पण मित्रांनो, एक गोष्ट ठामपणे कॉन्स्टंट राहू शकते, ती म्हणजे आर्थिक संस्कार. ते आर्थिक संस्कार करणं हे आपल्या हातात आहे आणि ते आपले हात घडवणं हे देखील आपल्या हातात आहे. आणि ते जर हात उत्तमरित्या तुमचे घडले जावे आणि तुमचं आर्थिक आयुष्य सुंदर व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर योग्य आर्थिक सल्लागाराच्या सल्ल्याने गुंतवणुका करा.